तिमिरात असते साथ तुमची, आनंदात तुमचाच कल्ला असतो, अनुभवी आणि निरपेक्ष असा कायम तुमचाच सल्ला असतो. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा कुशल संघटक चंद्रशेखर बावनकुळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. चंद्रशेखर बावनकुळे यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे सत्तर रोजी एका शेतकरी कुटुंबात झाला. चंद्रशेखर बावनकुळे कामठी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असं सलग तीन वेळा निवडून येत आमदारकीची हॅट्रिक पूर्ण केली. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत ऊर्जा, राज्य उत्पादन शुल्क मंत्री म्हणून आजपर्यंत कामकाज पाहिलं आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी त्यांची नागपूरचे पालकमंत्री म्हणूनही नियुक्ती करण्यात आली होती. विदर्भात भाजप नेत्यांची काही कमी नाही, असे असताना देखील बावनकुळे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. शिवाय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या काळात ते ऊर्जामंत्री देखील होते. त्या काळातील त्यांच्या कामामुळे सरकारी योजनांच्या अंमलबजावणीला वेग आला होता. आता विधान परिषदेवर ते आमदार असले तरी त्यांच्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. उमेदवारी नाकारल्यानंतरही बावनकुळे एकनिष्ठच. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात बावनकुळे हे मंत्री राहिलेले असताना देखील दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यांची उमेदवारी नाकारण्यात आली होती. असे असताना देखील त्यांनी पक्ष देखील जबाबदारी घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न केले आहेत. त्याचाच फायदा त्यांना या ठिकाणी झाला आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना नाशिक जिल्हा भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव राजीव जाधव यांनी दिली.
मी राजू गंगाधर जाधव, भारतीय जनता भटके विमुक्त आघाडी प्रदेश सचिव. माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम आणि विविध आयो आयोजन केलेले आहे. या कार्यक्रम दरम्यान जे काही आमच्या भटके मुक्त आघाडीचे लोकं असतील, वाडी वस्त्या झोपड्यांवरती, तांड्या वस्तीवरती आम्ही जाऊन हा वाढदिवस साजरा करणार आहे. या साजऱ्यामध्ये आमचे आमचे मोठे बंधू राजेंद्र साळुंके साहेब, आमचे लहान बंधू युवराजजी मोहिते साहेब हे दोघं पण आलेले आहे या कार्यक्रमासाठी आणि यांचं नाशिक नगरीमध्ये हार्दिक स्वागत. आणि येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ह्या लोकसभेच्या उमेदवार जो कोणी असेल युती धर्माच्या ह्याच्यामध्ये, त्यांना आम्ही खूप खूप मतांनी निवडून आणू. काल जो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा रोड शो आणि मोठी सभा झाली, या निमित्ताने खूप वातावरण आणि खूप काही असं चेंज झालेलं आहे. म्हणजे पूर्ण मोदी मोदी सरकार भगवमय झालेलं आहे. प्रभू रामचंद्राच्या पार्श्वभूमीवरती ते आले आणि काळाराम मंदिरामध्ये त्यांनी आवर्जून उपस्थिती दिली. याबद्दल मोदी साहेबांचे पण आणि अजून एकदा पुनरुच्चार करतो, आमचे माननीय लाडके प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, कुशल संघटक यांचं मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना खूप अशा साऱ्या शुभेच्छा देऊन आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी आम्ही खूप काही कार्यक्रम परत एकदा आवर्जून उपस्थित करतो. या खूप काही कार्यक्रम घेणार आहोत. मा आमचे युवराज भाऊ भाऊंनी काही वाडी वस्त्यावरती जाणार आहे आत्ता आणि आम्ही सगळेजण तिथं जाऊन त्या लोकांची आम्ही सेवा करू.
नमस्कार, मी राजू साळुंके, भाजप भटकेमुक्त आघाडी प्रदेश सरचिटणीस. माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी युवराज पुंडलिक मोहिते, प्रदेश सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी, महाराष्ट्र प्रदेश. माननीय भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना आमच्या आघाडीच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि काल जो काही नरेंद्र मोदी साहेबांचा नाशिकमध्ये कार्यक्रम झाला, जो यूथ फेस्टिवल झाला, त्याच्याने नवीन जी आपली येणारी पिढी आहे त्यांना एक उत्तेजना भेटलेली आहे आणि या येणाऱ्या लोकसभेच्या निमित्ताने जो काही आपला पुढचा प्रवास राहील तो खूपच चांगला राहील अशा आशा देतो, अपेक्षा करतो आणि थांबतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.